एस टी महामंडळातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार. सततचा तोटा, कामातील दिरंगाई आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांचा अभाव यामुळे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना नारळ दिला जाण्याची शक्यता आहे. अनंत चतुर्दशीनंतर एस टी महामंडळाच्या वरिष्ठ प्रशासनात मोठे बदल होण्याची चिन्ह आहेत. अनेक अकार्यक्षम अधिकाऱ्यांना वगळून नव्या अधिकाऱ्यांना संधी दिली जाणार असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. महाव्यवस्थापक दर्जाची तब्बल पाच रिक्त पदे असून अनेक ठिकाणी तात्पुरता कार्यभार देण्यात आला आहे. आता सेवाज्येष्ठतेच्या यादीवरून नवी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. एस टी प्रशासनाने अधिकाऱ्यांच्या कामांचे मूल्यमापन सुरू केले असून कामात कुचराई करणाऱ्या करणाऱ्यांना वगळून नवे दमदार अधिकारी नेमले जाणार असल्याची शक्यता आहे. दरम्यान काही सेवानिवृत्त अधिकारी मुदतवाढीच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु त्यांच्या कामकाजात ठोस बदल दिसून न आल्याने त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. बढती आणि बदलांच्या या प्रक्रियेमुळे प्रवाशांना अधिक चांगली आणि कार्यक्षम सेवा मिळेल अशी अपेक्षा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी N P C Marathi news and public contact या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.